पाणीवेस तालीम शिवजन्मोत्सव मंडळानं दिमाखदार वातावरणात मिरवणूक काढून सर्वांचंच लक्ष वेधलं होतं.
पाणीवेस तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या डौलदार मिरवणुकीनं सर्वांना मंत्रमुग्ध केलं. जोश, आवेश आणि जल्लोषात निघालेल्या मिरवणुकीत किल्ल्याची भव्य प्रतिकृती, डीजे आणि लाईट्स इफेक्ट्स वैशिष्ट्यपूर्ण ठरलं. तत्पूर्वी माजी महापौर महेश कोठे यांच्या हस्ते शिवमूर्तीचं पूजन झालं. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत वानकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, तुषार पवार तसंच युवराज सरवदे, महादेव पवार, प्रसाद झुंजे, पंकज काटकर, प्रसाद पवार आदींची उपस्थिती होती. सावरकर मैदानापासून निघालेल्या मिरवणुकीचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप झाला.